नमस्ते बालमित्रांनो, आज आपण एक छानसं बडबड गीत घेणार आहे. बडबड गीत आहे तुम्हाला सर्वांना आवडणारा प्राणी, तो म्हणजे फुक फुक करणारे. छान, तुम्हाला सर्वांनाच तो प्राणी आवडतो. आणि आपल्या बडबड गीतातील माकडे कुठे निघालीत पाहूया. बडबड गीत सुरू करूयात. माकडे निघाली शिकारीला, उसाची बंदूक खांद्याला. माकडे निघाली शिकारीला, उसाची बंदूक खांद्याला. माकडे निघाली लढाईला, नारळाचे बॉम्ब फेकायला. माकडे निघाली लढाईला, नारळाचे बॉम्ब फेकायला. माकडे निघाली नाटकाला, शेपटीच्या खुर्चीत बसायला. माकडे निघाली नाटकाला, शेपटीच्या खुर्चीत बसायला. माकडे निघाली खेळायला, जांभळाच्या गोट्या मारायला. माकडे निघाली खेळायला, जांभळाच्या गोट्या मारायला. माकडे निघाली लग्नाला, नकट्या नवऱ्या जोडीला. माकडे निघाली लग्नाला, नकट्या नवऱ्या जोडीला. धन्यवाद.